नमस्कार, Agro solutions पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थ्रिप्स आपल्याला दिसून येत आहे. कांदा पिकाचे प्लॉट्स हे 75, 80 ते 90 दिवसाचे प्लॉट्स झालेले आणि थ्रिप्सचा वाढता प्रादुर्भाव, कांदा पिकाची जी थांबलेली ग्रोथ आणि याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलू. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये जे आहे तर पाण्याचं योग्य व्यवस्थापन करणे फार गरजेचं आहे. पाण्याचं व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित जर केलं नाही तर पाण्याच्या माध्यमातून जे न्यूट्रिशन आहे, जे मूलभूत मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीतून पाण्याच्या माध्यमातून पीक हे अपटेक करत असतं आणि जेव्हा पाण्याच्या माध्यमातून पीक अपटेक करत असतं तेव्हा पिकाची जोमदार वाढ, त्यानंतर फुटाव, त्यानंतर ग्रीनरी हे आपल्याला दिसून येते. शेतकरी मित्रांनो, पाण्याचा जर ताण बसला पिकाला तर त्यामध्ये काय होतं की मुळांची वाढ थांबते, त्यानंतर प्रॉपर न्यूट्रिशन पिकाला अपटेक होत नाही, गेन होत नाही आणि त्याचबरोबर जे आहे तर रोगप्रतिकार क्षमता पिकाची कमी व्हायला चालून जाते आणि त्याचमुळे जे थ्रिप्स आहे तर थ्रिप्स, फंगस आहे आणि बॅक्टेरिया यासारखा रोगांचा प्रादुर्भाव आणि यासारख्यांचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये कांदा पिकावरती होतो. तर शेतकरी मित्रांनो, प्रॉपर पाणी म्हणजे आपण काय आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कांदा पिकाची लागवड झालेली असते, हिवाळा असतो, थंडी असते, थंडीमध्ये मॉइश्चर जास्त असतं, त्याचबरोबर पाणी हे थोडंसं ताडण सहन करण्याची शक्ती थंडीमध्ये जास्त असते, कारण की जमीन जी आहे तर वॉटर होल्डिंग चांगल्या पद्धतीने होते, जमीन ही म्हणजे पाण्याची रिक्वायरमेंट कमी असते. पण आता फेब्रुवारी मंथ आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या टेम्परेचर हे जास्त पडायला चालू झालेलं आहे, ऊन हे जास्त पडायला चालू झालेलं आहे आणि आपली जी पाण्याची पाळी असते तर आपण नेहमीप्रमाणे जशी आपली चालू आहे तर तशीच आपली चालू असते, तर त्यामध्ये आपण बदल करायला हवा. पाण्याची जी मात्रा आहे तर ती थोडीशी वाढवायला हवी. 1, 2, 3 दिवसांनी पाणी जे आहे तर ते पिकाच्या वाढीनुसार, पिकाच्या वाढी अवस्थेनुसार व टेम्परेचर बघून पाणी हे शेतकऱ्यांनी द्यायला हवं. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जे आहे थ्रिप्सवरती थ्रिप्सचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी जे आहे तर युरिया आणि त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट या दोन खतांचा वापर टाळावा. युरियाचा जर तुम्ही जास्त वापर केला तर पिकावरती जे थ्रिप्स आहे तर ते 2 पटीने वाढायला चालू होऊन जातात आणि कॅल्शियम नायट्रेटने सुद्धा. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, 90 दिवसाच्या पिकावरती जर असेल 75 आपलं सॉरी 80, 85 ते 90 दिवसाचं पीक असेल तर युरिया आणि कॅल्शियम नायट्रेटचा वापर शक्यतो टाळावा. फवारणीमध्ये काही सिलेक्टेड इन्सेक्टिसाईड आहे तर त्याचा मी आपल्याला सांगेल की त्याचा तुम्ही वापर करू शकतात. तर त्यामध्ये आहे प्रोफेनोफॉस, फॉस ग्रुपचं इन्सेक्टिसाईड आहे, त्यानंतर लॅमडा सायलोथ्रिन आहे, त्याचबरोबर थायमिथॉक्झाम आहे, त्यानंतर इमामॅक्टिन आहे, त्यानंतर शेतकरी मित्रांनो फिप्रोनिल आहे. यासारख्या इन्सेक्टिसाईडचा वापर हे डायरेक्ट किलिंग करणारे इन्सेक्टिसाईड आहे.
आणि याचा वापर तुम्ही करू शकतात. याचा सेपरेटही घेऊ शकतात किंवा दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊ शकतात. त्याचबरोबर त्यामध्ये एखादं जे आहे तर फंगीसाईड आणि एक मिक्स मायक्रोन्यूट्रन घेणं फार गरजेचं आहे. फंगीसाईडमध्ये एक तर आपण नॅटिओ किंवा ॲमेक्सोटॉप यासारख्या फंगीसाईडचा वापर करू शकतात. त्याचबरोबर जे आहे तर मिक्स मायक्रोन्यूटनमध्ये आपल्याला एक चांगल्या दर्जेदार कंपनीचं मायक्रोन्यूटन घेणं फार गरजेचं आहे. टेम्परेचरमध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, तर मायक्रोन्यूटनचा वापर शक्यतो जास्तीत जास्त करावा. त्याने काय होतं की पिकामध्ये रोगप्रतिकार क्षमता वाढते, प्रॉपर न्यूट्रिशन हे पिकाला मिळते, ग्रीनरी वाढ ही पिकाची योग्य पद्धतीने चालू असते. शेतकरी मित्रांनो, फवारणी घेत असताना आपल्याला फवारणी उन्हामध्ये घेणं टाळावी आणि पिकाला जेव्हा पाणी दिलेलं असेल तेव्हा वापसा कंडिशनवरती पीक असेल तेव्हा फवारणी घ्यावी. सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस फवारणी शक्यतो घ्यावी. आणि फवारणी घेत असताना आपल्याला या औषधामध्ये स्प्रेडर, चिपको, स्टिकर याचा वापर हा टाळावा. कारण की आपलं जे आहे तर कांदा पीक आहे तर जिथून पात निघते त्या बुंद्यातून पातीचा घडा निघतो किंवा पाती निघतात तर त्या बुंद्यामध्ये थ्रिप्स इन्सेक्टिसाईड असतात. आपण जर मोबाईलचा कॅमेरा झूम करून बघितलं तर आपल्याला पिवळ्या आणि काळ्या कलरचे जे छोटे छोटे थ्रिप्स आहेत तर आपल्याला दिसतात. पिवळ्या कलरचे म्हणजे नवीन जन्मलेले थ्रिप्स, अंड्याच्या बाहेर आलेले थ्रिप्स, आणि जे काळ्या कलरचे असतात ते ओल्ड आणि जुने जे त्यांना प्रोड्यूस केलेले थ्रिप्स तर ते असतात. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा स्पीडरचा स्टिकरचा वापर करतो तर ते स्पीडर स्टिकरमुळं आपण जेव्हा फवारणी करतो, फवारणीत आपल्या बुंद्यामध्ये जे औषध जायला पाहिजे तर ते स्पीडर स्टिकरमुळं जात नाही. तर आपण कुठलेही इन्सेक्टायसाईड घेतो, कंपनीने ऑलरेडी त्याच्यामध्ये स्पीडरचा वापर हा केलेला असतो, ते टेक्निकल त्याच्यामध्ये ॲड असतं, वरतून स्पीडर स्टिकर घेण्याची गरज ही पडत नाही. तर आपण जेव्हा हे जे इन्सेक्टिसाईड फवारतो तर त्या बुंद्यामध्ये जाणे फार गरजेचं आहे आणि बुंद्यामध्ये जेव्हा जातील तर तेव्हा आपल्याला त्याचा प्रॉपर रिझल्ट हा आपल्याला दिसून येईल. आणि स्पीडरमुळे काय होतं की डायरेक्ट पातीला चिटकतात आणि पातीवरून ते बुंद्यात ते औषध जात नाही. शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी खास बनवलेला आहे आणि प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघावा, याच्यापासून त्यांना जर फायदा झाला तर लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं. धन्यवाद.